Sangli Wanlesswadi Renuka मंदिरात तृतीयपंथींनी बसवले गौरी आणि गणपती. सांगलीतील वानलेसवाडी रेणुका मंदिरातील गौरी गणपती उत्सव येथे रेणुका मंदिरात सुजाता जगवाली आणि त्यांच्या तृतीयपंथी सहकाऱ्यांनी गणपती आणि गौरीची स्थापना केली. गौरी आणि गणपतीची आरास एकदम देखणी आणि डोळ्याचे पारणे फेडणारी आहे. या सजावटीसाठी त्यांना उमा चाळू जातकर, आराध्या अभय, शेजारील मुस्लिम मुल्ला परिवार, बशीर करोशिया कुटुंबाने सजावटीसाठी मदत केली. तृतीयपंथीय असल्याने कायम उपेक्षित जीवन अशा नागरिकांना जगावं लागतं. भारतीय सांस्कृतिक जीवनात संबंधांचे सण उत्सव साजरे केले जातात आणि या तृतीयपंथींना सहभागी होत असताना कायम वेगळा दर्जा मिळतो, मात्र याला अपवाद ठरला आहे. सुजाता जगवाली म्हणाल्या की आम्ही सहकाऱ्यांसमवेत गेली 22 वर्षांपासून गौरी आणि गणपती बसवत आहोत. विशेषतः यामध्ये या परिसरातील हिंदू बांधवांबरोबर मुस्लिमांनी देखील सहभाग घेतला आहे. यावर्षीसुद्धा त्यांनी वेगवेगळ्या रूपातील गौरी गणपतीची स्थापना केली होती. वानलेसवाडीतील रेणुका मंदिर परिसरातील नागरिकांनी या उपक्रमात हिरिरीने सहभाग घेतला होता. यावेळी सुजाता पाटील, उमा जोतावर, राधाना कागवाडी, मनाली पडळकर, बशीर करोशी, मुल्ला परिवार, संदीप आवळे, वैशाली सरगर यांचा सहभाग होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.